मित्रांनो, सीझन आलेला आहे, फेस्टिवल सुद्धा येतच आहेत, उत्सव साजरा करण्यासाठी कलेक्शन तर पाहिजे की नाही. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी कशी कलेक्शन आणलेली आहे ज्याच्यामध्ये कस्टमरची हायली रिक्वायरमेंट होती की फेस्टिवल स्पेशल कलेक्शन दाखवा. तर चला आपण दाखवूयात. कस्टमर्स लाईव्ह पर्चेसिंग करतायत, तुम्ही पाहू शकता सिल्क साडीचं कलेक्शन इथे भरमार पडलेलं आहे. छोटे छोटे लेकरं आहेत जे बघतायत आम्हाला. हाय बोलो, हाय. <laughs> तर इथे लहान लेकरं सुद्धा बसलेले पाहू शकता कस्टमर्स आहेत. तर चला आपण काय करूया, डायरेक्ट कलेक्शन कडे पाहूयात. तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर तुम्ही नक्कीच अजमेरा फॅशन मध्ये लाईव्ह पर्चेसिंग करू शकता, जशी कस्टमर पर्चेसिंग करताय. तर मित्रांनो, फेस्टिवल जसे की तुम्हाला माहितच असेल, लागोपाठ फेस्टिवल उत्सव सण साजरा सगळ्या करणारच आहोत आपण. तर त्या लागोपाठ सणासाठी काही स्पेशल कलेक्शन आपण दररोज नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच आणणार आहे. तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अगोदरच, कारण की नवीन नवीन कलेक्शन पाहण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे की नाही. आणि तिथे तुम्हाला छोटंसं नोटिफिकेशन दिसेल, जिथे तुम्ही क्लिक करायला केल्यावरती आम्ही जेव्हा सुद्धा व्हिडिओ टाकेल ना तर त्याचा फर्स्ट नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा आपल्या मनापासून स्वागत आहे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याच्यामध्ये ajmera fashion marathi या चॅनलमध्ये मी तुमच्यासाठी marathi लँग्वेजमध्ये व्हिडिओज बनवत राहते. तर तुम्ही शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्सना ज्यांना अशा टाईपचे कलेक्शन ठेवून बिझनेस करायचा आहे किंवा ज्यांचा ऑलरेडी बिझनेस आहे पण त्यांना थोडासा एक नवीन, Surat म्हणलं तर टेक्स्टाईल मार्केट आलंच हो की नाही, तर आम्ही सुद्धा Surat मध्येच आहोत. तर Surat मधील मी तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन आणलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी तुमच्यासाठी दाखवते ह्याच्यामध्ये तुम्हाला सॉफ्ट कॉटनच्या फॅब्रिकमध्ये एक सुंदर डिझायनर पीस पाहायला मिळतील. पाहू शकता सर्वात जास्त आपण कॉटनमध्ये असो किंवा काठपदरच्या साडीमध्ये असो तर आपण विविंगमध्ये सर्वात जास्त कॉन्सेप्ट पाहतो. तर हे तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला मिळतोय एम्ब्रॉयडरीमध्ये डिझायनर. तर अशा टाईपच्या व्हरायटीज मध्ये तुम्ही पाहू शकता अजून काही अशा सुंदर सुंदर डिझायनर पॅटर्न मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की, तुम्ही ते पाहू शकता हाती घोडाचा कॉन्सेप्ट दिलेला आहे तुम्हाला. आणि या कॉन्सेप्टमध्ये तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला दिलेला आहे पूर्ण जरीचा जकात विविंग बॉर्डरचा डिझायनर आयटम. त्यासोबत थोडासा फेस्टिवल साठी थोडासा अजून जास्त व्हरायटीमध्ये काठपदरची साडी तुम्हाला हवी आहे. डोला सिल्क फॅब्रिकच्या मटेरियलमध्ये प्रीमियम क्वालिटीमध्ये तुम्हाला मिळणार आहे एक सुंदर हेवी डिझाईन कॉम्बिनेशन, ज्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला सिरोस्की डायमंड्स आणि जकात विविंग बॉर्डरचा तुम्हाला प्रीमियम क्वालिटीचा डिझायनर आयटम सापडणार आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला पाहिजे पेस्टल कलरमध्ये तर तुमच्यासाठी मी आणलेली आहे अजून एक पेस्टल कलरचा आयटम, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर डिझायनर पीस मी तुमच्यासाठी आणलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला छोट्या छोट्या बुट्ट्यांचं तुम्हाला इथे काम केलेलं दिसणार आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर ह्याच्यामध्ये तुम्हाला जो दिलेला आहे सिरोस्की डायमंडचा छोट्या छोट्या डायमंडचा तुम्हाला इथे काम दिसणार आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे मित्रांनो.
अजून थोडासा फेस्टिवल तुम्ही पाहताय, आज मी स्पेशली तुम्हाला फेस्टिवल स्पेशल कलेक्शन दाखवते. जसे की तुम्हाला माहितच असेल आता सीझन तर येणारच आहे आणि सीझन सध्याला चालू सुद्धा आहे, तर तुम्ही अशा सण उत्सवासाठी तुम्ही अशा टाईपच्या कलेक्शन आपल्या दुकानामध्ये ठेवू शकता. नाहीतर तुम्ही घरी बिझनेस करताय किंवा ऑलरेडी बिझनेस करायचा विचार करताय किंवा ऑलरेडी तुमचा बिझनेस आहे, तर तुम्ही अशा टाईपच्या बजेट फ्रेंडली सिल्क साडी तुम्ही कलेक्शन ठेवू शकता. मित्रांनो, आपल्या इथे काठपदरची साडी, पैठणी साडी, नऊवारी साडी, दहावारी साडी, स्पेशली आपल्या इथे मिळते तुम्हाला रेडीमेड नऊवारी साडी, तशा टाईपच्याही व्हरायटीज आपल्याला इथे मिळणार आहे, तीही मॅन्युफॅक्चरच्या रेटमध्ये. मित्रांनो, आपल्या अजमेरा फॅशनमध्ये कोणीही मीडिएटर्स नाहीये, मध्यस्थी कोणी नाहीये आपल्या इथे, जे तुम्ही डायरेक्ट आपल्याशी जुळू शकता. जसे की तुम्हाला माहित असेल, कधी तुम्ही ऐकलेत का की एक मॅन्युफॅक्चरर फॅक्टरीवाले तुम्हाला 20,000 पर्यंत तुम्हाला माल देईल? कधीच नाही. आपला अजमेरा फॅशन एक मॅन्युफॅक्चर असल्या कारणानं आम्ही तुम्हाला छोटासा छोटा सुद्धा तुम्हाला घरी बसून व्यवसाय सुरुवात करायचा, छोट्या पैशांमध्ये गुंतवणुकीमध्ये तुम्हाला एक चांगला प्रॉफिट कमवायचा आहे, तर एकदा अजमेरा फॅशनला व्हिजिट करा. अजून एक लास्ट पीस मी तुमच्यासाठी आणले, फुल्ली फेस्टिवल डिझाईन राहणार आहे, त्यासोबत बनारसी सिल्क कॉम्बिनेशनचा जो आहे तुम्हाला पॅटर्न मिळणार आहे, तीही बरगंडी कलर मध्ये पाहू शकता. खूप म्हणजे खूप सुंदर कलर दिलेला आहे आणि तेही कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला छोट्या छोट्या बुट्ट्यांमध्ये तुम्हाला जरीचा स्पेशली काम दिलेला आहे. पल्लू सुद्धा तुम्हाला तसाच मिळणार आहे आणि ब्लाऊज सुद्धा तुम्हाला तसंच मिळणार आहे. तर मित्रांनो, कलेक्शन एवढं आहेत, कस्टमर सुद्धा ग्रीन कलर मध्ये थोडासा डिझाईन आहे, बाजूच्या येलो दिसतोय, तिथं बाजूला ग्रीन कलर दिसतोय. वेगवेगळ्या कलर चार्ट मध्ये वेगवेगळ्या डिझाईन आयटम मध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळणार. तुम्ही स्वतः कन्फ्युजन होणार की कुठली साडी घेऊ किंवा कुठली साडी नाही. तर अशा कन्फ्युजन मध्ये जर तुम्हाला पडायचं असेल, एकदा अजमेरा फॅशन मध्ये व्हिजिट करा. आणखी गोष्ट, व्हिडिओ मार्फत तुमच्यासाठी नवीन नवीन कलेक्शन येणारच आहे. तर सबस्क्राईब नाही केलं ना, मला माहितच होतं, तर चला सबस्क्राईब करा आपल्या या चॅनलला. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.